जालन्यात महायुती विरोधात काँग्रेस पक्ष आक्रमक. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रतिमेला जोडे मारून आंदोलन करण्यात आले. मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा पडल्याच्या घटनेचा काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी केला निषेध. फूल बेच देंगे, कली बेच देंगे, चमन को बेच देंगे, कलम के रखवालो अगर तुम सो गए तो ये सारे जहां को बेच देंगे. शेरशायरीच्या अनोख्या अंदाजात आमदार गोरंट्याल यांचा महायुती सरकारला निशाणा. जालन्यात महायुती विरोधात काँग्रेस पक्षाने जोरदार निदर्शने केली आहे. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा यांच्याजवळ महायुतीचे नेते तथा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रतिमेला जोडे मारून काँग्रेसने आंदोलन केलंय. मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा पडल्याच्या घटनेच्या निषेधार्थ यावेळी काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी निषेध व्यक्त करत राज्य सरकारविरोधात जोरदार निदर्शने केली आहे. फूल बेच देंगे, कली बेच देंगे, चमन को बेच देंगे, कलम के रखवालो अगर तुम सो गए तो सारे जहां को बेच देंगे, अशा शेरोशायरीच्या अनोख्या अंदाजात आमदार कैलास गोरंट्याल यांचा महायुती सरकारवर निशाणा साधलाय. यावेळी जोरदार घोषणाबाजीने परिसर दणदणून गेलेला होता.
देशाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा 8 महिन्यापूर्वी सिंधुदुर्गच्या राजकोट या जगामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्यासमोर ते पुतळा बसवले गेलेला आहे. एकूण 3000 कोटी रुपये त्याचा खर्च झालेला आहे आणि हा पुतळा 8 महिन्यात कोसळलेला आहे. तुम्ही मागे बघा, छत्रपती शिवाजी महाराजाचा जे पुतळा आहे, समोर एक शाळा आहे, त्या स्कूलमध्ये मी सातवीमध्ये होते. 77ची गोष्ट आहे. सन्मान्य यशवंतराव जी जेव्हा मुख्यमंत्री होते त्यांनी हा बसविलेला आहे, त्याला काही झालेलं नाही. पण 3000 कोटी खर्च करून यांनी जे भ्रष्टाचाराचा खेळ केला आहे, हिंदीमध्ये बोलतात की डायन भी एक घर छोडती है, पण याने आमचे जेवढे सन्मान्य आदर्श पुरुष आहे त्यांचे मधामध्ये पैसे घातलेले आहे. या महायुती सरकारबद्दल एवढंच सांगतो, फूल बेच देंगे, कली बेच देंगे, चमन को बेच देंगे, कलम के रखवालो अगर तुम सो गए ये सारे जहां को बेच देंगे.